किती पाऊस पडणार? जेव्हा पावसाची गरज असते तेव्हा पाऊस नाही पडत. आणि आता बघा मित्रांनो, पुन्हा अशी एक खतरनाक एंट्री मारलेली आहे या dahanu तालुक्यामध्ये. भरपूर असा पाऊस पडायला लागलेला आहे बघा. ओ तेरी, फार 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 पाऊस पडायला लागला रे, काय सांगू. अगोदर काय झालं, एकट्याला शाळेत ठेवायला गेलो तेव्हा पाऊस नव्हता मित्रांनो. कसं कसं ठेवून आलं. आणि गाडीची अगोदर चेन निघाली होती, गाडीची चेन निघाली होती मित्रांनो. तर जेमतेम बसून आलो तिकडे, तर काय गॅरेज नाही जवळ, काय नाही. तर हाताने तशी बसवली चेन, तर तिकडे अर्धा तास गेला असेल. आणि आता इकडे 1 तास होत आलेला आहे, 1 तास, तरी पाऊस थांबायचं नाव नाही घेत आहे मित्रांनो. तुमच्याकडे पाऊस पडतो का नाही नक्कीच कमेंट करा. भरपूर असा पाऊस पडायला लागला आहे पुन्हा एकदा dahanu तालुक्यामध्ये. आमच्या तिकडे शाळेला म्हणजे आपल्या गावातल्या ज्या चौथीपर्यंत शाळा असतात जिल्हा परिषदच्या, त्या शाळेला सुट्टी आहे आज. परंतु प्राथमिक ज्या आश्रमशाळा वगैरे आहेत त्यांना सुट्टी नाही आहे. तर चल ठीक आहे, सुट्टी नाही आहे तर एकट्याला नेऊन ठेवलं शाळेत. दांड्या पण भरपूर मध्ये मध्ये मारत जाते कधी कधी. तर चल नेऊन ठेवतो असं, ठेवलं नेऊन शाळेत आणि संध्याकाळी पुन्हा घ्यायला जावं लागेल. तर पाऊस बघू आता थांबताय का नाही. मोबाईल आहे ना, एक तर मोबाईलला पिशवी वगैरे असली असती तर भिजत तरी गेला असता घरी. तर भूक लागली आहे. <laughs> चला व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन नवीन व्लॉग्स बघण्यासाठी. चला पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय बाय मित्रांनो.